नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजची अपडेट बघणार आहे, म्हणजेच की आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसला पावसाचा प्रभाव, हवामानाची अपडेट राज्यामध्ये काय असणार आहे. कारण की जे आहे त्याकडे हवामान खात्याकडनं तसेच हवामान अभ्यासक पंजाब डख यांच्याकडनं त्या ठिकाणी आलेले आहेत, नवीन अंदाज आलेले आहेत. त्यानुसार राज्यामध्ये आजपासनं पुन्हा एकदा जोरदार पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. विशेष करून पावसाचा जोर विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागामध्ये असणार आहे. तर यामध्ये देखील आपल्याला कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा पाऊस पडेल, प्रत्येक जिल्ह्याची या ठिकाणी सविस्तर अपडेट आपण बघणार आहे. प्रत्येक जिल्हा, प्रत्येक तालुक्यामध्ये कुठे कशा प्रकारचा पाऊस होईल याची सविस्तर अपडेट जाणून घेणार आहे. कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये त्या ठिकाणी पावसाची सक्रियता ही अतिवृष्टीसारखी, ढगफुटीसारखी राहील, संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आज आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसला राज्यातील अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. पावसाची सक्रियता ही आपल्याला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टीमध्ये सर्वाधिक बघायला मिळेल. यामध्ये जर आपण एकेका भागाचा विचार केला तर विदर्भाचा आपण पहिल्यांदा विचार करूया. तर विदर्भामध्ये देखील आपण दोन भागांमध्ये त्या ठिकाणी बघूया, विदर्भातील पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ. सर्वात आधी पूर्व विदर्भ बघूया. पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये आपल्याला पावसाची सक्रियता आज दुपारी तीन ते चार वाजल्याच्या दरम्यान अतिशय जोरदार अशी बघायला मिळणार आहे. सकाळी दहा ते अकरा वाजेपर्यंत उन्हाचा प्रभाव असेल, मात्र त्यानंतर जे आहे तीन ते चार वाजल्यापासनं अनेक भागांमध्ये जोरदार आणि अतिशय मुसळधार पावसाला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. ढगफुटी सदृश्य पाऊस म्हटला तरी चालेल अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो या भागामध्ये आपल्याला आज बघायला मिळणार आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे पश्चिम विदर्भाचा. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये आपल्याला सकाळी जे आहे उन्हाचा प्रभाव बघायला मिळेल. बारा वाजेपर्यंत वातावरण स्वच्छ राहील, उन्हाचा प्रभाव असेल. त्यानंतर मात्र ढगाळ वातावरण जे आहे जमण्यास सुरुवात होईल आणि सायंकाळी चार ते पाच वाजल्याच्या दरम्यान अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी पडेल. पावसाची तीव्रता ही अतिशय जास्त असणार आहे. काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा राहील तर अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी अतिशय जोरदार असा पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता बघायला मिळेल. मात्र पावसाला पाहिजे तेवढा जोर नसणार आहे. काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा तर काही भागांमध्ये रिमझिम अशा प्रकारचा पाऊस राहील. मोठा पाऊस या ठिकाणी कुठंच वर्तवण्यात येत नाहीये. काही भागांमध्ये जे आहे यामध्ये विदर्भाकडील जो भाग पाहिला आपण हिंगोली, वाशिम, हिंगोली, परभणी या भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो. त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये देखील ढगाळ वातावरण हे आज दिवसभर सक्रिय राहील. मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये होण्याची शक्यता आहे. त्यानंतर कोकणाचा विचार केला तर कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो संपूर्ण परिसर आहे परिसरामध्ये आपल्याला पाऊस जो आहे तो पाऊस बघायला मिळणार आहे. चांगला प्रकारचा पाऊस असेल, अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस काही भागांमध्ये राहील. किनारपट्टी लगतच्या भागांमध्ये जोरदार पाऊस त्या ठिकाणी असणार आहे. काय तर इतर भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाचा जोर असेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगर परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता बघायला मिळेल. मात्र पावसाची जी सक्रियता आहे त्याला जास्त जोर नसणार आहे. मध्यम स्वरूपाचा तर रिमझिम अशा प्रकारचा पाऊस काही भागांमध्ये सक्रिय राहील. मुंबई, ठाणे, पालघर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील मोठा पाऊस त्या ठिकाणी वर्तवण्यात येत नाहीये. मात्र पावसाची रिमझिम आपल्याला अनेक ठिकाणी बघायला मिळेल, तर काही भागांमध्ये वातावरण स्वच्छ देखील राहील. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मात्र दाट धुकं त्या ठिकाणी असणार आहे. ढगाळ वातावरण हे दिवसभर सक्रिय असेल आणि पावसाची सक्रियता ही अतिशय जोरदार त्या ठिकाणी असणार आहे. हा पाऊस जो आहे येत्या तीन ते चार तासांमध्येच त्या ठिकाणी सक्रिय होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि रात्री देखील पावसाचा जोर जो आहे तो अधिकतर या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा जो पश्चिम पूर्वेकडील भाग आहे त्यामध्ये भुसावळ, नंदुरबार, धुळे, जळगाव खानदेश हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता काही ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. मात्र अनेक भागांमध्ये वातावरण हे स्वच्छ राहील, ढगाळ वातावरण असेल, परंतु पावसाची सक्रियता त्या ठिकाणी नसणार आहे.
तर काही भागांमध्ये मात्र मध्यम स्वरूपाचा ते त्या ठिकाणी रिमझिम अशा प्रकारचा पाऊस होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये काही भागांमध्ये अतिशय जोरदार ढगफुटी सदृश पाऊस तर काही भागांमध्ये रिमझिम पाऊस अशा प्रकारचा हा पावसाचा अंदाज आजचा आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवारचा असणार आहे. आणि रात्रीच्या वेळेत जे आहे रात्री नऊ ते दहा वाजल्यानंतर आणखीन त्यामध्ये वातावरण निर्मिती होऊन पुन्हा एकदा नऊ सप्टेंबर रोजी अतिशय भयानक अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये बरसताना दिसून येईल. तर असे प्र अशा प्रकारे जे आहे राज्यामधील पावसाची अपडेट असणार आहे. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवा नवीन हवामान अपडेटसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.